नवी मुंबई पोलीस भरतीमध्ये काँक्रीटच्या रस्त्यावर धावणीची परीक्षा. नवी मुंबई पोलीस दलातील 185 पोलीस शिपाई पदांसाठीची भरती प्रक्रियेला रविवार पहाटेपासून सुरुवात झाली. पावसामुळे मैदानात धावण्याची परीक्षा घ्यावी कशी असा प्रश्न उभा राहिल्याने पोलीस आयुक्तांनी रोडपाली मुख्यालयासमोरील काँक्रीटच्या रस्त्यावर 1600 मीटर रस्त्यालाच धावपट्टी करून त्यावर तोडगा काढला. रविवारी पहाटे 5 वाजल्यापासून 350 पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये पोलीस भरतीला सुरुवात झाली. रोडपाली लिंक रोडवरील काँक्रीटच्या रस्त्यावर धावणी होणार असल्याने हा रस्ता वाहनांसाठी बंद करण्यात आला होता. रविवारी पहाटे 4 वाजल्यापासून पोलीस बंदोबस्त रोडपाली मुख्यालयासमोर तैनात करण्यात आला होता. उमेदवारांना भरती प्रक्रियेत कमी कमीत त्रास व्हावा असा विचार करून पोलीस आयुक्त भारंबे, पोलीस उपायुक्त संजय पाटील यांनी नियोजन केल्याचे रविवारी दिसले. पुढील 5 दिवस भरती प्रक्रिया सुरू असल्याने रोडपाली लिंक रोडवरील वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.